नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण विदर्भ स्पेशल ओल्या तुरीच्या दाण्याचा मसाले भात कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी ओल्या तुरीच्या शेंगा ज्या असतात त्याचे दाणे काढून घेतलेले आहे. साधारण एक कप घेतलेले आहे. तर विदर्भामध्ये तुरीचं पीक जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये होतं, त्यामुळे हे जे दाणे आहे याच्या खूप साऱ्या रेसिपीज बनतात. तर आज आपण मसाले भात बनवतो आहे. तर कुकरमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल मी गरम करून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकले. जिरं मोहरी छान फुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहे. तर दोन दालचिनीचे तुकडे, एक हिरवी मिरची, एक मोठी विलायची, तीन ते चार लवंग आणि तीन ते चार काळी मिरी घेतलेली आहे. सोबतच दोन तेजपान सुद्धा टाकलेले आहे. हे खडे मसाले थोडेसे तेलावरती परतून घ्यायचे आणि त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे तीन ते चार. सोबतच दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे आणि पाव चमचा हिंग टाकून घेतला आहे. कांदा जो आहे एक दोन मिनिटं छान परतून घ्यायचा. बघा, कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही सुद्धा एक मिनिटं छान परतून घ्यायची आहे. बघा, आलं लसूण पेस्ट छान परतून झालेली आहे. आता सुके मसाले यामध्ये टाकायचे आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा घरचा काळा मसाला टाकला आहे. तुम्ही या जागी कुठलाही तुमचा साठवणीचा मसाला वापरू शकता. मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आणि नंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये तुरीचे दाणे टाकायचे आहे, धुवून टाकलेले आहे. सोबतच एक मोठ्या आकाराचा बटाटा आणि अगदी थोडीशी फुलगोबी टाकलेली आहे. त्यानंतर एक टेबलस्पून यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आणि त्यानंतर यामध्ये तांदूळ टाकायचे आहे. तर दीड कप इथे मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ धुवून घेतलेले आहे, याला भिजत वगैरे ठेवले नाही आहे, फक्त धुवूनच घेतलेले आहे. आता हे तांदूळ टाकल्यानंतर याला सुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथे आपल्याला भाताला गरम पाणी टाकायचं आहे. तर दीड कप मी तांदूळ घेतले होते, त्यासाठी तीन कप पाणी टाकून घेते आहे. तांदूळ जुने आहे त्यामुळे डबल पाण्याचं प्रमाण इथे मी टाकते आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी आणून घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एक शिट्टी झाली की गॅस अगदी लो करायचा आहे दोन मिनिटं आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यावर कुकर छान थंड करून घ्यायचा आहे. कुकर थंड झालेला आहे. भात आपण चेक करून घेऊया. तर भात बघू शकता, भाताचा रंग अगदी छान आलेला आहे आणि व्यवस्थित मोकळा भात आपला तयार झालेला आहे.
तर हा तुरीच्या दाण्यांचा मसाले भात विदर्भामध्ये प्रत्येक घरी बनतो, स्पेशली हिवाळ्यामध्ये. खायलासुद्धा खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर भात आपण सर्व करून घेऊया. तर हा मसाले भात तुम्ही फोडणीच्या ताकाबरोबर, कढीबरोबर सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.